नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. किसन भाऊंचा आदेश सर आखोपर म्हणत राष्ट्रीय banjara परिषदेचा प्रचाराचा झंझावात. संजय देशमुखांना 1 लाखाचे मताधिक्य देणार. राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी पोहोचले तांड्यात तांड्यात. सविस्तर वृत्त. धर्मपीठ भक्तिधाम पोहरादेवी येथे यवतमाळ वाशिम लोकसभेसाठीचे उमेदवार sanjaydeshmukh आणि राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा तथा प्रसिद्ध उद्योगपती भगवंत सेवक kisanraorathod यांच्यातील प्रदीर्घ चर्चेनंतर किसनराव राठोडांनी sanjaydeshmukh यांना जाहीर पाठिंबा दिला. धर्मपीठावरून महंत सुनील महाराजांच्या आदेशाने राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी संजय देशमुखांच्या प्रचाराला जोमाने लागलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस डॉक्टर श्याम जाधव नाईक संपूर्ण यंत्रणेवर लक्ष ठेवून आहेत. यवतमाळ वाशिम जिल्ह्यात राष्ट्रीय banjara परिषदेचे जाळे सर्वत्र पसरलेले आहे. वाशिम जिल्हाध्यक्ष श्याम राठोड, महिला राज्य संघटिका पुष्पा जाधव, प्रबोधनकार परिषदेचे विदर्भाध्यक्ष देवीचंद महाराज, यवतमाळ जिल्हा महिला संघटिका बबिता जाधव, दारव्हा तालुका अध्यक्ष डॉक्टर श्रावण जाधव हे प्रत्येक तांड्या तांड्यात जाऊन राष्ट्रीय banjara परिषदेच्या स्थानिक कार्यकर्त्यांसह sanjaydeshmukh यांना 1 लाखाचे मताधिक्य कसे मिळेल यासाठी प्रयत्न करीत आहेत. राष्ट्रीय banjara परिषद हे संघटन संपूर्ण भारतभर आपले जाळे पसरवून आहे. banjara समाजाच्या प्रत्येक बाबींसाठी सदा अग्रेसर असते. राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा भगवंत सेवक kisanraorathod यांनी या संघटनेचे ध्येय धोरण हे उच्च दर्जाचे व अतुलनीय आखून दिले आहेत. या संघटनेकडून साधू संत महंतांचा आदर सत्कार करून धर्मसत्ता तर मजबूत केलीच आहे, त्याचबरोबर साहित्यिक, कवी, कलाकार, पत्रकार, भजनकार, कलावंत, विद्यार्थी, अधिकारीपासून सर्वच स्तरातील व्यक्तींचा सन्मान या संघटनेकडून करून प्रोत्साहन दिले जाते.
त्यामुळे सर्वसाधारण व्यक्तीपासून तर अगदी गोरगरिबांपर्यंत राष्ट्रीय banjara परिषद पोहोचलेली असल्याने आणि त्यातच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा banjara बहुल मतदारसंघ असल्याने संजय देशमुखांना भगवंत सेवक किसनराव राठोडांचे आशीर्वाद नक्कीच लाभदायी ठरणार यात शंका नाही.
राष्ट्रीय banjara परिषदेचे सर्वेसर्वा धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय संजयभाऊ देशमुख यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि राष्ट्रीय banjara परिषद ही देशातली सर्वात मोठी संघटना असून या संघटनेचे गावोगावी शाखा स्थापन झालेले आहेत आणि राष्ट्रीय banjara परिषद नेहमी समाजाच्या हितासाठी कार्य करत असते. धर्मनेता किसनभाऊ राठोड यांनी एक नारा दिला होता, चलो गो राजसत्ता की ओर. त्याच दृष्टिकोनातून माननीय संजयभाऊ देशमुख यांना पाठिंबा देऊन समाजातील वेगवेगळ्या घटकातील लोकांना कसं योग्य प्रवाहात, राजकीय प्रवाहात आणता येईल हे एकमेव उद्दिष्ट ठेवून संजयभाऊ देशमुख यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि मी जिल्हाध्यक्ष वाशिम, आमचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष पुष्पाताई जाधव, राज्य संघटिका, हे सर्व जे काही आम्ही पदाधिकारी आहोत, आम्ही गाव गल्लीमध्ये जाऊन संजयभाऊ देशमुख यांना कसा लीड भेटेल आणि राष्ट्रीय banjara परिषदेचा त्यांना योग्य प्रकारे कसा फायदा होईल हे आम्ही नक्कीच पालन करेल. कारण की राष्ट्रीय banjara परिषदेचं जे आमचं फतवा किंवा जो आदेश असतो हा धर्मपीठ भक्तिधाम येथून दिल्या जाते आणि भक्तिधाम आणि किसनभाऊ राठोड हे संजयभाऊ देशमुख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि जास्तीत जास्त मतानं कसं निवडून येतील हे राष्ट्रीय banjara परिषद प्रयत्न करतील. जय सेवालाल.